मला रडू येत होता की यार काय आपले. सॉरी, थोडंसं इमोशनल झाली होती मी. रडायचं नाही आहे याही परिस्थितीत, मला रडायचं नाही आहे. जी आहे ती परिस्थिती मी सामोरे जाणार. अजूनही मी काही माहिती नाही. मी ही गोष्ट तिच्यापासून लपवून ठेवत आहे की तुझे पप्पा तिकडं आहे, सर्व जबाबदाऱ्या माझ्यावर टाकलेल्या आहेत. जर तिला असं माहिती
तर कसं आहे ना, कधी कधी मी स्वतःहूनच रडते आणि स्वतःचे अश्रू स्वतःच पुसते. तर आज होतं नवरात्र, तर देव राशीवर बसून घरातलं सर्व क्लिनिंग आटोपलं आणि नंतर मी शॉपमध्ये गेली आणि मी माझ्या जबाबदाऱ्या पूर्ण करूनच जात असते. घरातलं क्लिनिंग केलं, स्वराजचा डबा केला, माझा डबा केला, देवपूजा केली, स्वराजला शाळेत पाठवलं. त्याच्यानंतर मी शॉपमध्ये आली, शॉप उघडलं, सर्व झाडणं वगैरे, देवाची इथंसुद्धा पूजा केली आणि नंतर चहा ठेवला. आज मी शारदा देवीचं सुद्धा आगमन केलेलं आहे, जी की माझ्या घरी बसत असते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
निघालेली आहे, तुम्ही बघू शकता. हाय कर स्वराज.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर, ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. तर स्वराज शाळेत गेलेला आहे आणि तुम्ही बघू शकता सर्व किचन क्लीन आहे. नवरात्र होतं म्हणून देव राशीवर बसवलेले आहे, स्वामींची पूजा केलेली आहे. स्वामींचा आशीर्वाद घेऊन मी निघालेली आहे माझ्या शॉपकडे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये एक छानशी कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण तुमच्या कमेंटमुळे मला भरपूर असं बळ मिळतं. काही जण मला समजून घेत आहे, त्यांच्या मनापासून आभार आहे. तर हे चिप्स बिस्किटचे पुडे आणि बादलीमध्ये थोडंसं सामान, साखर पत्ती, थैलीमध्ये माझा डबा घेऊन मी फायनली शॉपवर आले.
चला फ्रेंड्स, तर आज आपल्या शॉपचा पहिला दिवस तसं म्हटलं तर आज खूप छान दिवस आहे. नवरात्र चालू होत आहे, सोबतच आज स्वामींचा वार आहे, बरोबर. आणि ते काय माहिती सहयोग असाच येते की माझं चांगलं काम मी जेव्हा करते तेव्हा गुरुवारच येतो. तर चला आता स्वामींचं नाव घेते आणि शॉप उघडायला सुरुवात करते.
आणि शॉपमध्ये आल्याबरोबर तुम्हाला माहिती आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला ना आपलं शॉप ओपन करायचं आहे. शॉप तर ओपन करायचं आहे, त्यासोबतच आपल्याला आपलं डेली रुटीनसुद्धा शेअर करायचं आहे. कारण कोणतीही स्त्री असो, ती स्वतःला कमजोर समजते. आता मी ना त्या स्त्रियांना माझ्यासमोर ठेवत असते ज्या की विधवा आहे, ज्या फौजी वाईफ आहे. फौजी वाईफचं उदाहरण घ्या, मी स्वतःला फौजी वाईफसोबत कम्पेअर करत नाही, परंतु त्या नवरा असतानासुद्धा किती छान राहतात. आणि मी आता ठरवलेलं आहे की मी माझ्या स्वतःची काळजी घेईन आणि मी आता हॅप्पीच राहणार. जो व्यक्ती एवढ्या साऱ्या जबाबदाऱ्या सोडून पळत आहे तो व्यक्ती हॅप्पी जगत आहे, त्याला कोणतंच टेन्शन नाही. आणि त्या व्यक्तीचं टेन्शन घेऊन मी कशाला स्वतःला दुःखी करून घेऊ. माझी तर कधीच कोणतीच चूक नाही आहे, तरीसुद्धा मी सर्व मॅनेज करत आहे की जा बाबा, तुला कुठं फिरायचं तू फिर. तुला एखाद्या दिवशी लाज वाटेल की अरे यार, आपली बायको माणसाप्रमाणे शॉप उघडत आहे, एवढं मोठं सिलेंडर उचलून ठेवत आहे, माणसासारखं शॉप ओपन करत आहे. तुम्हाला असं वाटत असेल खूप इझी आहे, पण कोणतंही काम इझी नाही. परंतु एखादं काम आपण जोपर्यंत करत नाही ना तोपर्यंत आपल्याला कठीण वाटते आणि ज्या दिवशीपासून आपण ते काम करतो ना तर आपल्याला ते सोपं वाटते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
जेव्हा मी या शॉपवर येत होती तर मला असं वाटलं होतं इझी आहे आणि हे फाटकं ना एवढे भारी आहेत असं वाटतात तेवढं सोपी नाही. हे ओढायला लावायला भरपूर अशी ताकद लागते आणि माझ्याकडे तर हिंमतही नव्हती काही नाही, पण हिंमतची किंमत होती आणि मी प्रयत्न केला आणि शेवटी शॉप उघडण्यास आणि सिलेंडर लावण्यास मी यशस्वी झाले. त्याच्यानंतर मी तिथं गेल्या गेल्या सगळ्यात अगोदर सर्व दुकानात झाडू मारला. झाडू मारल्यानंतर तिथं स्वामीचा फोटो आहे, मी तिथं दिवा लावला आणि अगरबत्ती लावली. त्याच्यानंतर सर्व सामान काढून ठेवलं आणि सिलेंडर आणि शेगडी लावून दिलेली आहे. हे चिप्स, आलू चिप्स आहे, कुरकुरे आहेत आणि काही बिस्किट पुडे आहेत, ते सुद्धा मी एका साईडने लावून दिलेले आहे. कसं दिसत आहे माझं शॉप ते कमेंट बॉक्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. तर आता इथं मला पोहोचायलाच 10 वाजले होते, त्याच्यामुळे सकाळची गिऱ्हाईकी तर संपूर्णपणे गेली होती आणि भरपूर अशी मला लाजही वाटत होती, कारण येणारे जाणारे माणसं माझ्या तोंडाकडे बघत होते आणि ते नॉर्मल आहे. एखादी स्त्री जर काहीतरी हटके करत आहे किंवा कुठंतरी दिसत आहे तर जेंट्स हे बघतच असतात. तर फायनली आता इथं मी चहाला सुरुवात करत आहे, तुम्ही बघू शकता. तर स्वराज शाळेतून आला होता आणि स्वराजने लगेच मला कॉल केला आणि तो रेकॉर्डिंगमध्ये काय म्हणत आहे ते नक्कीच बघा आणि हो, माझा चहा करण्याची पद्धतसुद्धा बघा.
मा
तुम्ही जेवण करता का?
म्या जेवण केलं मा आताच.
आता जेवण काय, जेवण काय?
हा, तू जेवली का मा?
पागल काय तू? पागल आहे
अ सुंदरी, अ सुंदरी, सुंदरी, अ मा जेवण केलं ना मा.
मम्मी जेवण केलं काय? पागल्या तू काय का? मी पागली.
स्वराज, ए स्वराज, सुंदरी, तू जेवण केलं का मा?
काय? आम्ही जेवण करून आलो आताच.
ओ मा, काय जेवण केलं मा?
अलंग भात घेऊन आलो आम्ही.
अ मा, बरोबर जेवजो मा, पचायला करू नको मा.
अरे आजी संग बोल अण्णा.
नाही, आजी सोबत नाही बोलत.
स्वराज, ए स्वराज, पसारा नको करू मा.
बाई एवढा चाबरा आहे, तुले मारत जायले त्याच्या समोर जेवण करून आण म्हणे, मला जेवण नाही करू देत म्हणे.
पिल्लू, ए पिल्लू,
लवकर पोळ्या टाकल्या, वरण भाताचा कुकर लावला आणि त्याला जीव घातला. आता
ए पिल्लू,
जीवन राहिला.
पिल्लू,
आम्ही जेवून आलो.
पिल्लू, पसारा नको करू मा,
काय काय
पसारा नको करू मा,
काय
पसारा नको करू मा,
काय
जाय तिकडे.
काय फटाणा नाही करत मी.
हा, आणि मग शाळेत काय शिकवलं मा आज?
आ मॅडमनं मला कोण शिकवला.
ओ मा, पोएम शिकवली का?
आता आवाज नाही येऊन आला तो या.
अच्छा मा, मला तर येऊन आला मा तुझा आवाज.
आवाज नाही येऊन आला तो या.
हो मा, तुझा आवाज येऊन आला ना हो सुंदरे.
बोल बोल. हॅलो
हॅलो,
तर फायनली माझा चहा शिजलेला आहे आणि मी तो जगमध्ये ओतला आणि नंतर तो मी थर्मासमध्ये भरून ठेवला आणि काही चहा लोकांनी इथं पिला आणि काही चहा मी हॉस्पिटलच्या आतमध्ये जिथं जनरल वॉर्ड आहे, जिथं लहान मुलं ॲडमिट असतात, डिलिव्हरी झालेले आहेत, तर त्या पेशंटपर्यंत मी चहा घेऊन गेली. मला ना एक तर स्वराजचा फोन झाला होता आणि स्वराज मला म्हणत होता, मम्मी तू जेवण करजो, मी पसारा करणार नाही. हे ऐकून ना थोडंसं खूप वाईट वाटलं होतं की यार काय परिस्थिती आहे, या ज्या वयात आपल्या मुलांना आपली गरज आहे प्रेम देण्याची, त्या वयात मला म्हणजे त्यांना सोडून जावं लागत आहे.
तर आता 12 साडेबारा वाजले होते, म्हटलं चला जेवण करायचं, भूक लागली. हे बा आमच्या भाक दिसल्या का मुंग्या? आता हे उन्हात नेऊन ठेवते थोड्या वेळ.
परंतु एक गोष्टीचं खूप छान वाटते की या अशा संकटात ना आपल्या जवळचा व्यक्ती असणे खूप आवश्यक आहे. आणि आईने काय केलं, मी सकाळी स्वराजला शाळेत नेऊन दिलं होतं, तर आईने 11:15 वाजता त्याला शाळेतून घरी आणलं आणि त्याला जेवण वगैरे दिलं.
आता मी हॉस्पिटलचा चक्कर मारून आली वरून आणि पहिल्यांदा खूप असं वाईट वाटलं की बाबा आपल्याला म्हणजे तिथपर्यंत जावं लागते चहा घेऊन असं तसं, परंतु एक राऊंड मारला, आता खूप बरं वाटत आहे. आणि गेली तर 70-80 रुपयाची चहा विकून आली मी. आणि तेव्हाशी इथं पण झाली म्हणा, परंतु कसं आपण जर त्यांच्यापर्यंत सेवा नेली तर जास्त फायदा होतो, बरोबर ना. तर मी गेली आणि त्यांना चहा वगैरे देऊन आली, बिस्किटचे पुडं मस्त माझे 70-80 रुपये म्हणजे 90 रुपयाची विक्री झाली. चला, कोणतंही काम छोटं मोठं नसते आणि कोणतंच काम करण्यासाठी मी लाजत पण नाही. परंतु ऊन भरपूर आहे बाबा, ऊन. अरे संसार संसार जसा तावा चुल्यावर, आधी हाताले चटके तेव्हा मिळते भाकर, बरोबर. तर बघू शकता मी आज फायनली शॉप उघडलेला आहे आणि शॉप उघडून बसलेली आहे बा. हे आहे माझ्या शॉप, हे बघा बिस्किटचे पुडे वगैरे आहे, चहा आणि हे आहे चिप्स. ऊन बघा किती आहे, दिसलं का सगळीकडे. चला तर आपलं शॉप बंद करण्याची वेळ झालेली आहे. लय काळी दिसत आहे ना मी, जाऊ द्या, काळच आहो आपण.
तर फायनली आता संध्याकाळ झाली होती आणि आज देवीचं आवाहन करायचं आहे, म्हणजे शारदा देवी आम्ही बसवत असतो. तर त्याच्यामुळे मला आईचे कॉलवर कॉल चालू होते, 4च वाजले होते आणि थोडासा चहा शिल्लक होता. तर तिथं काही पेशंट होते, तर त्यांना मी तो चहा वाटून दिला, म्हणजे फ्रीमध्ये चहा वाटून दिला, फेकल्यापेक्षा म्हटलं कोणाचं तरी पोटात जाते. आणि शॉप फायनली बंद केलं. जेवढा शॉप उघडायला वेळ लागतो तेवढा बंद करायला वेळ लागतो. आणि आता शॉप बंद करून 4 वाजता मी निघालेली आहे घराकडे. घराकडे पोचली, फक्त थैली वगैरे टिफिन वगैरे ठेवून दिला आणि टिफिन वगैरे ठेवल्यानंतर लगेच मी शारदा देवी आणण्यासाठी गेली. तर फायनली तुम्ही बोलणार दोन शारदा देवी, तर एक शारदा देवी आम्ही घेतली आणि लगेच तिचा हात तुटला, त्याच्यामुळे आम्ही दुसरी शारदा देवी घेतली आणि तिचा पण अनादर होऊ नये म्हणून तिचीसुद्धा स्थापना केलेली आहे. तिचीसुद्धा पूजा करू आणि विसर्जन करून देऊ. तर अशा पद्धतीने शारदा देवीचे सुद्धा आवाहन केलेले आहे. आणि कसं आहे, कोणत्याही परिस्थितीत मी देवाला सोडणारी नाही आहे. मी एकच म्हणत असते, तुला किती परीक्षा माझी घ्यायची आहे ना घे, मी सुद्धा तुझी भक्त आहे, तुझी मुलगी आहे, मी सुद्धा तुझ्या प्रत्येक संकटावर मात करूनच दाखवणार आहे. तर नंतर शारदा देवी वगैरे बसवले आम्ही, नैवेद्य आरती वगैरे केली आणि आता इथं मी फायनली किचनमध्ये आलेली आहे. दिवसभराची भांडी वगैरे होते, स्वराजची टिफिन बॅग, टिफिन बॉटल ते पण घासायचं होतं, ते घासून ठेवलेलं आहे. गॅस ओटा क्लीन ठेवलेला आहे, क्लीन करून ठेवला, भांडी पण घासून ठेवली आणि भांडी लावून पण ठेवली, जेणेकरून सकाळी उठल्या उठल्या माझं काम सोपी होती. तर अशा पद्धतीने आजचा माझा दिवस गेलेला आहे. परंतु आज मी एवढी थकली होती ना की सकाळी लवकर उठणं, घरचं पण दगदग, तिथं गेल्यावर सुद्धा चुपकाई बसणं होत नाही आणि एवढे फाटकं उचलणं लावणं, सिलेंडर उचलणं लावणं, त्याच्यामुळे मला असं वाटत होतं कधी झोपते आणि कधी नाही. फायनली आता माझे सर्व काम आटपलेले आहे. तुम्ही बघू शकता सर्व किचन मी क्लीन केलेलं आहे. स्वरासाठी सकाळसाठी केळी आणि ॲपल आणून ठेवलेले आहेत आणि स्वराज बघा मस्तपैकी झोपलेला आहे. आणि स्वराजला मी 7:30 ते 8च्या मधात झोपूनच देत असते, जेणेकरून त्याची सकाळी लवकर झोप होते आणि तो फ्रेश मूडमध्ये उठ.
भरपूर थकलेली आहो सकाळपासून आणि एवढा छान रिस्पॉन्स भेटला नाही आज. म्हणजे साधारणतः 300 रुपयाची विक्री झालेली आहे आज. आणि ते विशेष म्हणजे आज मी पहिल्यांदाच गेली आणि मला जायला भरपूर उशीर झाला होता, कारण की एक तर उठायला उशीर, त्याच्यानंतर स्वराजला शाळेत पोचून दिलं. आज नवरात्र होतं तर पूजा वगैरे करणं, तिथं 9 वाजले पोहोचायला, उघडायला 10 वाजले, त्याच्यामुळे सकाळची जी गैरेकी होती ती चालली गेली. तरी 300 रुपये झालं, त्यामध्ये मी हॅपी आहे. घरी बसून मला 300 रुपये मिळालेले असते का नाही. आणि त्याच्यानंतर मग देवीला आणायला गेलो आणि देवी वगैरे बसवली. तर मला एकच सांगायचं आहे, हॅलो फ्रेंड्स, तर मी आलेली आहे इथं बोलायला. तर माहिती आहे का, आज मी शॉपला गेली आणि मला खूप लाज वाटत होती पहिल्यांदा. तर म्हणजे जेव्हा हॉस्पिटलच्या आतमध्ये जायची वेळ आली ना, तेव्हा खूप लाज वाटली. अक्षरशः मला माझ्या डोळ्यातून पाणी पण आलं होतं. नंतर मी विचार केला की ज्या स्त्रिया विधवा असतात किंवा ज्या स्त्रिया एकल असतात, घटस्फोटित असतात, त्या या समाजाला कशा फेस करत असतील. आज माझा नवरा सोबत असूनसुद्धा नाही आहे. मी दिसायला लोकांसाठी सुहागण आहे किंवा लग्न झालेली आहे, परंतु सर्व समस्यांना तोंड तर मला एकटीलाच द्यावं लागत आहे. हे कोणी बघते का? कोणी बघत नाही. परंतु ते म्हणतात ना, नवरा भानकुदळा असो, बेवळा असो, कसाही असो, नवरा तो नवराच असतो. नवरा बायकोसोबत असायलाच पाहिजे. म्हणून मी त्याला माझ्यासोबत ठेवलेलं आहे. जा बाबा, कुठं फिरायचं आहे, कुठं तुला तोंड मारायचं आहे मार, परंतु मुलांसाठी येत जा, त्यांच्या शाळेच्या कार्यक्रमाला येत जा, त्यांच्या भेटीला येत जा.
आणि मला कुठं प्रमोशनचं काम आलं तर माझ्यासोबत येत जा, मी एकटी जाणार नाही, मी तिसऱ्या व्यक्तीसोबत कधीही व्हिडिओ शूट करणार नाही, कारण आहे ना ऑलरेडी माझा नवरा. आणि माझा नवरा बोललेला आहे की मी जरी तुझ्यासोबत नसलो तरी तुला जेव्हा अडीअडचण येणार, तुला कुठं जायचं असेल, तुला कुठं प्रमोशनसाठी जायचं असेल तेव्हा मी येणार, बस एवढंच. आणि सुधरविण्याचा तर मी प्रयत्न आधीही केला, आताही करत आहे. फक्त एवढीच अपेक्षा ठेवत आहे की यावेळेस मी त्यांना समजावून सांगितल्यापेक्षा त्यांना स्वतःहून समजलं पाहिजे. आणि हे व्हिडिओ टाकण्याचं एकच कारण की मला असं वाटलं होतं की आज मला त्यांचा कॉल येणार की कसं काय सुरू आहे शॉप, तू तर आज शॉप उघडलं, परंतु त्यांचा कॉल आला नाही. त्याचं कारण म्हणजे आज देवी बसली ना, आज ते मस्त मद्यधुंद ड्रिंकमध्ये असतील, आज त्यांना काही घेणं देणं नाही, आपली बायकोने शॉप उघडू दे किंवा तिकडं काही करू दे, त्यांना गॅरंटी आहे आपली बायको 10 घरी लाता मारीन पण तिसरा चुकीचा पाऊल उचलणार नाही. कारण हे गोष्ट त्यांनी त्याच दिवशी सांगितली की तुला जर चुकीचं काही करायचं असतं तर आतापर्यंत तू केलं असतं, बरोबर. परंतु प्रॉब्लेम असा येते की स्वराचा जेव्हा जेव्हा कॉल येते तिला त्यांच्याशी बोलायचं असते, मी तिला कॉन्फरन्स वर घे म्हणते तर ती म्हणते राहू दे मम्मा, कॉन्फरन्स मध्ये घ्यायलाच 2 ते 3 मिनटं जातील, मग मी त्याला घेत नाही. परंतु मुलगी आहे. आणि एक गोष्ट विशेष आहे की जे लोक असे असतात ना आयदी कामचोर, माझ्या नवऱ्यासारखे, त्यांची मुलं खूप हुशार असतात. स्वराज एवढूसा आहे पण एवढा हुशार, आज तुम्ही त्याची रेकॉर्डिंग ऐकली, किती हुशारपणाने बोलत होता, मम्मा तू जेवण करजो, व्यवस्थित घरी येजो. ते ऐकून सुद्धा मला रडू येत होता की यार काय आपले, सॉरी थोडंसं इमोशनल झाली होती मी. रडायचं नाही आहे याही परिस्थितीत, मला रडायचं नाही आहे, जी आहे ती परिस्थिती मी सामोरे जाणार. स्वामी तर मला सपोर्ट करतातच, परंतु तुम्ही लोकंसुद्धा मला सपोर्ट करा. तुमच्या छान छान कमेंटमुळे मला बळ मिळतं, बरोबर ना. आणि खरंच स्वराला अजूनही मी काही माहिती नाही, मी ही गोष्ट तिच्यापासून लपवून ठेवत आहे की तुझे पप्पा तिकडं आहे, सर्व जबाबदाऱ्या माझ्यावर टाकलेल्या आहेत. जर तिला असं माहिती पडलं तर ती घरी येणार, ज्याच्यामुळं तिचं शिक्षणातून मन निघून जाणार की अरे आपल्या मम्माला सर्व करावं लागत आहे. तिच्यामुळे मी तिच्यापासून हे सर्व गोष्ट लपवत आहे. आल्यानंतर मग मी करणारच तिला हँडल कसं तरी. तर ठीक आहे, चला असू द्या, असाच आता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. खूप थकलेली आहे मी, एवढी झोप येत आहे की खूप आज तर मी स्किनला काही लावलेलं नाही आहे, मी आता झोपते. चलो बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.